नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, दिवसेंदिवस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे अपडेट येत आहेत आणि खूप सारे बदल होत आहेत. पण भगिनींनो, आपल्या ज्या भगिनी चुकी करत आहेत वजन भरत असताना, तर हा जो बदल झालेला आहे तर त्याच्यामध्ये तुमच्याकडनं नक्कीच चूक होणार नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगणार की आपण व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, परंतु पूर्ण पहा, जेणेकरून तुमच्याकडनं ही चूक होणार नाही. आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर चुकीची उंची भरली गेली तर आपल्याला बालक सॅमला जातं आणि आपल्याला उंची ही बदल करता येत नाही. म्हणून आता जे ऑप्शन आलेलं आहे तर त्याचा नक्कीच तुम्हाला त्याच्यात बदल म्हणजे त्या ऑप्शनमुळे तुमची चूक ही टळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पहा आणि नक्कीच त्या पद्धतीने करा. तर बघा, 1 नंबरची जी मुलगी आहे स्वामिनी अमोल पाटील, तर हिचं मी वजन भरणार. मी डॅशबोर्डवर जाऊनच वजन हे भरत असते, जेणेकरून वजन ही आपली अपूर्ण राहत नाही. तर आपण आता याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं पेज आपल्यासमोर ओपन होतं. मग आपल्याला इथं उंची आणि इथं वजन टाकून घ्यायचं आहे. तर बघ, माझं वजन आणि उंची ही उंची टाकली गेली आणि वजनही टाकले गेलं. आता मला त्याच्यानंतर पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता जर तुम्ही पाहिलं असेल तर तुमचं 1 ते 5 दरम्यान जर वजन टाकले गेले असेल तर त्यांना हे समजणार नाही, परंतु ज्यांचे वजनं बाकी आहेत त्यांना मात्र हे आता येणार आहे. तर हे काय येते तर बघा भगिनींनो, ज्यावेळेस तुम्ही वजन आणि उंची टाकता तर वजन आणि उंची ही तुम्हाला खात्री करण्यासाठी बघा इथं तुम्ही बघू शकता, हे आपल्याला बघायचं आहे. आणि आपल्याला वाटतंय का, please check the information thoroughly before submitting, म्हणजे तुम्हाला सबमिट करायचं. बघा इथं सादर करायच्या पहिले तुम्हाला इथं खात्री करायची की आपण जे वजन आणि जे उंची भरत आहोत तर ती आपली व्यवस्थित आहे का, याची खात्री करायची. जर तुम्हाला वाटलं की नाही नाही माझ्याकडनं चुकून हा आकडा भरला गेला, असं जर तुम्हाला जाणवलं तर तुम्हाला काय करायचं आहे, रद्दवर क्लिक करायचं आहे. रद्दवर क्लिक केलं म्हणजे तुम्ही परत पेजवर येऊ शकणार आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जी तुमची उंची आहे, जी तुमची वजन आहे हे तुम्हाला भरता येईल. परंतु जर तुम्हाला वाटलं की नाही की मी जे भरलेलं आहे तर हे माझं अचूक आहे, आता हे माझं भरलेलं अचूक आहे की माझी ही उंची पण एकशे त्या मुलीची बरोबर आहे आणि 15 किलो 300 ग्रॅम हे वजन पण बरोबर आहे, मग त्याच्यानंतर मी सादरवर क्लिक करणार आणि मग तुमचं वजन हे सबमिट होणार. परंतु तुम्हाला वाटलं की हे तुम्ही पाहणार इथं की नाही माझं हे चुकलेलं आहे, तर मात्र तुम्हाला रद्दवर आता करता येणार आहे आणि त्याच्यानंतर परत वजन आणि उंची ही टाकता येणार आहे. आता पण माझं तसं नाही, त्याच्यामुळे मी सादरवर क्लिक करणार आणि सादरवर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ह्या पद्धतीने येणार आणि माझं वजन हे भरलं जाणार. चालू ठेवावर क्लिक करणार आणि पुढचं वजन भरणार. तर आता आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण दुसरं जे ऑप्शन आले तर त्याच्यावर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमची उंची आणि वजन हे बरोबर आहे का, तरच तुम्ही सादर करावर क्लिक करायचं, नाही तर तुम्हाला रद्द करावर जाऊन परत वजन उंची हे टाकता येणार आहे. आतापर्यंत आपल्याला ते एकदा भरलं गेलं, सबमिट झालं की आपल्याला करता येत नव्हतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही वजन भरू शकणार होते बदल करून, परंतु उंचीत बदल करता येणार नव्हता. म्हणून ज्यावेळेस तुम्ही टाकत आहात त्यावेळेस तुम्हाला आता चेक करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला वजन आणि उंची ही नोंदवायची आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे जे आपल्याला ऑप्शन आलेले तर त्याचा सगळ्यांनी काळजीपूर्वक भरा आणि नक्कीच ही चूक तुमच्याकडनं टळणार आहे, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आपल्या बऱ्याचशा भगिनींना हे समजलेलं नसेल, मला असं वाटलं की आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावं म्हणून व्हिडिओ केला. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.